जय शंभूराजे. मी सध्या वढू इथे आहे, dharmaveer Chhatrapati श्री संभाजी महाराजांच्या समाधीस्थळावर. जय शंभूंनी. पण या वढूच्या ठिकाणी एक गोष्ट मी दरवेळीच पाहतो आणि आजही पाहिली. वढू असेल, tulapur असेल, एक गोष्ट मुद्दाम प्रत्येक ठिकाणी घडते किंवा घडवली जाते, ज्याविषयी आज मला बोलायचं आहे. ही जागा कुठली आहे? ही जागा dharmaveer शंभूराजांच्या समाधीची जागा आहे. की जर त्यांचं समाधी नसली असती, जर त्यांचं बलिदान नसलं असतं, तर कदाचित तुमचं आमचं जीवन नसलं असतं. अशा समाधी स्थळावरती शंभूंच्या समाधीसोबत मोबाईल उलटा करून सेल्फी घेणाऱ्यांची संख्या आता या वढू आणि tulapur येथे ठिकाणी वाढत चालली. आता काही लोकांना या गोष्टी पटणार नाहीत की फोटो घेतला तर त्यात वाईट काय, फोटो काढले तर त्यात चुकीचं काय. पण हे फोटो घेऊन आपण करणार काय आहोत? सोशल मीडियावर टाकणार आहोत, स्टेटस ठेवणार आहोत, मी वढूला गेलो होतो, वढूला गेले होते असं सांगून आम्ही जगभर मिरवणार आहोत का? शंभूंच्या समाधीसोबत सेल्फी काढल्यानं असं काय बरं वेगळं होणार? आणि म्हणून शंभूराजांच्या समाधीसोबत किंवा एकंदर कुठल्याही समाधीसोबत त्या जागेचं पावित्र्य राखणं ही एक Hindu म्हणून आपल्या जबाबदारी नाही आहे का? पण तुमचा आमचा बाप उद्या मृत्युमुखी पावला, आपला आजोबा जर उद्या मृत्युमुखी पावला, तर त्या आजोबाच्या अंत्यविधीच्या वेळी आपण सेल्फी काढणार आहोत का? आपल्या बापाच्या चितेला अग्नी देताना आपण मृत्यूच्या ठिकाणी सेल्फी काढतो का? नाही काढतो. मग अखंड हिंदुस्थानाचे बाप असणारे dharmaveer sambhaji maharaj त्यांच्या समाधीस्थळावरती सेल्फी काढून, त्याचे व्हिडिओज, त्याला गाणी लावून, ते फोटो इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲपवरती टाकून आम्ही असं काय मिळवणार? मला वाटतं आता शंभू भक्तांपैकी अनेकांना काही गोष्टी समजावून सांगण्याची गरज आहे. मी म्हणत नाही की सगळे लोक या गोष्टी मुद्दाम करतात, काही लोकांच्याकडून त्या अना अनावधानानं होत असतील, पण आपल्याला निदान शिवशंभू पाईक म्हणून ही गोष्ट माहीत असली पाहिजे की ही जागा समाधीची आहे आणि समाधीस्थळावर समाधीचं पावित्र्य राखणं, शंभूंचा आदर राखणं, शंभूंच्या बलिदानाची जाणीव ठेवणं हे आपलं धर्म कर्तव्य आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, कुठल्याही आपल्या अशा बापदात्यांच्या समाधीस्थळावर सेल्फ्या काढणं आणि त्याचा गाजावाजा करणं आता आपण बंद केलं पाहिजे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? सेल्फी काढणं, फोटोज घेणं, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणचं पावित्र्य खराब करणं, या गोष्टी कितपत बरोबर आहे? कमेंटमध्ये सांगा. जय शंभूराज.